नमस्कार आजी. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आजी कस काय आले आज?
मी म्हणजे या दवाखाने, मी लोणीचा दवाखाना केला, नगरचा दवाखाना केला, किती गेलो, नगरचा दवाखाना 6 महिने केला, लोणीचा दवाखाना 12 महिने केला, परत तिथून कोपरगावचा दवाखाना 12 महिने केला, त्याच्यानंतर फुलतांब्याचा केला, त्याच्यानंतर सिन्नरचा केला, त्याच्यानंतर तळेगावचा केला.
हा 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 हो हो हा हा हो
एवढे दवाखाने केले पण मला कुठं गुण नाही आला.
हा.
शेवटी घरात ते सगळे माणसं म्हणायला लागली, म्हणजे आता 15 दिवस फक्त जगल, याच्यावर काय जागणार नाही.
अच्छा.
तर मग आमच्या मुलांनी मुरकटे साहेबांना त्यांच्या मुलाला म्हणले बुवा, तर मग मुंबईच्या डॉक्टर बरी, तर मग मुंबईला घेऊन चला.
हा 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 हा
तर मुंबईच्या डॉक्टरकडे न्यायचं, तर मग त्यांनी काय केलं, मोबाईलमध्ये तुमचंवाले हे पाहिलं.
हा. हो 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 हो.
तर मोबाईलमध्ये पाहिल्यावर तर मग मी म्हणलं मग मुंबईला नको, आपल्या इकडं जवळच्या जवळ राहुरीलाच बरं आहे.
हा. हो हो.
तर मग इथं राहुरीला आम्ही इथं आलो.
बरोबर.
तर इथं आलो तर मी एकदा आले, दोनदा आले, तिसऱ्यांदा एकदम एकदम ठणठणीत झाले मी तिसऱ्यांदा आल्यावर.
व्यवस्थित झाले. हो हो.
नाही तर मी इतकीच फुगलेले होते ना, पार मला चालता सुद्धा येत नव्हतं, काहीच नव्हतं, पार हात मागं गेलेले होते.
हा. हो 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 हो. हा हा.
काही म्हणजे मला म्हणजे असं काही काही खाणं पिणं म्हणजे सगळं बंद झालेलं होतं माझं.
हो हो हो.
पण इथं आल्यापासून म्हणजे आता मला तिसरं वर्ष लागलं आता इथे यायला, तर एकदम ठणठणीत आहे मी आता.
हो हो.
उगं माझा आता पडले म्हणून माझा पाय दुखू राहिला म्हणून आज आलेली.
अच्छा. हा हा. म्हणून आले. बरोबर बरोबर बरोबर.
हा, नाही तर मी एकदम ठणठणीत, मी सगळ्या लोकांना सांगते का मला इथं लय गुण आलेला आहे म्हणून. हा हा.
बरोबर बरोबर. परमेश्वर कृपा आहे.
तर
आणि त्यावेळेस काय काय त्रास होत होता तुम्हाला?
त्यावेळेस माझं म्हणजे मणक्याचा त्रास होता, परत येऊन त्या सांधेवाताचा त्रास होता, आणि त्याच्यामुळे मग मला काही जेवण काही जातच नव्हतं अजिबात, जेवण म्हणजे नाही.
हा हा हा. हो हो
पण मी इतका त्रास व्हायचा तर मी अख्ख्या रात्रभर रडायची, दिवसभर रडायचे.
हो
माझ्याबरोबर माझ्या घरातले माणसं अख्खे जागी बसायचे, कोणी
हो.
जेवत नव्हतं, असेच बसून राहायचं रात्र.
जेवत नव्हतं, असेच बसून राहायचे सगळे, रात्रभर बसून राहायचे.
अच्छा.
तर इथं आल्यापासून म्हणजे मी आता रात्रभर झोपते बी, जेवण करते, सगळं काही म्हणजे मग व्यवस्थित आहे मी आता, ठणठणीत आहे मी एकदम.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, तर मग आणि तुमचीच खूप डॉक्टर, तुम्हीच
परमेश्वर कृपा आहे.
तुमचीच कृपा झाली डॉक्टर साहेब.
देव झाले माझ्यासाठी, तुम्हीच देव आहेत माझ्यासाठी. मी कधी म्हणते का हे डॉक्टर आपल्या देव मिळालेले आहे म्हणून मी एवढी क्लिअर झालेली आहे.
अच्छा अच्छा.
हा,
आणि उपचाराने आनंदी आहात मग?
हा.
एकदम आनंदी आहे मी.
हो हो
आता उगाच म्हण माझ्या मुलीचं दुखत राहिलं म्हणून तिला पण घेऊन आले आज मी संग.
हो हो.
तिला म्हणलं तिकडं कुठं जाऊ नको, आमच्या संग चाल म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर.
मग तिच्या नवऱ्याने त्यांनी तिला श्रीरामपूरमध्ये आणून घातलं, मग तिला आम्ही इकडे घेऊन आलो.
हो हो. आणि आजीचं पूर्ण नाव काय?
कमल बबनराव पगारे, राहणार अशोकनगर, हा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
कमल बबनराव पगारे, अशोकनगर, श्रीरामपूर. हो हो. आणि मग तुमचा काय अभिप्राय, काय वाटलं तुम्हाला?
एकदम भारी वाटलं इथं आलं तर.
माझ्या मुलाला पण चांगलं वाटलेलं आहे.
आम्ही भरपूर दवाखाने पाहिले, पण असं अजून पाहिलंच नाही आम्ही.
हो हो
पहिल्यांदाच पाहिलं असं, म्हणजे एवढ्या लवकर जास्त चांगलं झालं, बरं झालं जास्त.
हो हो
म्हणजे जे दुसऱ्या ठिकाणी म्हणजे महिना, 2 महिने, 4 महिने, म्हणजे आम्हाला 1% सुद्धा फरक नाही.
हो हो
आम्हाला पहिल्या चक्करमध्ये ना 50% फरक पडला डॉक्टर साहेब, पहिल्या चक्करमध्ये.
हा, पहिल्या चक्करमध्येच
3 चक्करमध्ये पूर्ण बरे झाले.
येऊन गेले ना मी, तर म्हणजे मला त्या दिवशी संध्याकाळीच मला आहे ना म्हणजे हे खुर्शीचं हे केलं ना, खुर्शीचं केल्यामुळं मला संध्याकाळी म्हणजे झोप लागली, नाही तर मला झोप म्हणजे रात्रभर येतच नव्हती.
हो.
मी नुसती बाहेर जायचे, नाही तर रात्रभर बाहेर चक्कर मारायची मी.
बरोबर बरोबर बरोबर.
पण
आणि एकंदरीत उपचार घेऊन किती दिवस झाले आपल्याला?
आता घेऊन मला आता एक तिसरं वर्ष लागलेलं आहे आता हे. आणि मग एकदम चांगली आहे मी.
बरोबर बरोबर. अच्छा.
हा, सगळे म्हणत राहिले आता बाई परमा ती तर चांगली झाली, आता ही तर जावर आली होती, चांगली झाली, असे म्हणते.
तसं आम्हाला आहे ना 2 महिन्यामध्ये ना पूर्ण फरक पडलेला आहे, एकदम 100% 2 महिन्यात फरक पडला.
2 महिन्यामध्येच आम्हाला फरक पडला. हा हा,
हो.
फक्त नाही म्हणून आम्ही दाखवायला येतो घेऊन
कसं मध्ये सहज मनात जर
बरोबर.
सर,
वाटलं तर येते मी तुम्हाला खास भेटायसाठी येते, काय दुसरं काहीच नाही.
दुसरं काहीच नाही.
नाही तर ना मला एकदम माझं काही दुखत नाही, काहीच
असं काही यायचं
हो हो
नाही दुसरं.
नव्हतं, मग आमच्या बहिणीला आणायचं होतं
हो
म्हणून म्हणलं मग आपलं पण हे करून घ्या म्हणलं.
त्यासाठी आता
हो हो. तर परमेश्वर कृपा आहे, तो आपल्या हाताला उपचाराला यश देतोय. ह्या पद्धतीने आजही एक आपण आनंदी पेशंट पाहतोय का जे त्यांच्या मणक्याच्या त्रासापासून बाहेर निघाले. मणक्याचा त्रास ज्याला असतो त्यालाच माहिती त्याच्या व्यथा. बाहेरचा फक्त पाहू शकतो, बोलू शकतो किंवा खेद व्यक्त करू शकतो, पण ज्या पेशंटला तो आजार आहे तोच त्याच्या व्यथा सांगू शकतो. तर या पद्धतीने परमेश्वर आपल्याला बरं करतोय.
मला
अजूनही तुम्हाला आरोग्यपूर्ण जीवन द्यावं परमेश्वराने, हीच
नाही, मला खूप
तुमचीच
परमेश्वरचरणी प्रार्थना.
मिळालेलं आहे डॉक्टर माझे, म्हणजे तुमची ती इतकी कृपा झाली का बास त्याचं नव्हते.
लय कृपा झालेली डॉक्टर साहेब. हा ना,
मला असं वाटतं मला तर देवच भेटलेलं आहे का अक्षरचं, खरंच अक्षर देव भेटला मला असं वाटणार नाही. मी इतकी मला झोप म्हणून कशी माहीत नव्हती डॉक्टर, मला झोपच येत नव्हती.
रात्रभर अशीच बसून राहायची, दिवसभर असं आम्ही कोणी जेवत सुद्धा नसायचं डॉक्टर साहेब,
या माझ्यामुळं यांना सुद्धा झोप राहत नव्हती कधीच. हा, मी अख्खीच अक्षर रडत
बरोबर
सगळे असे
बसायचे, लय रडायचे, मग यांना कसं तरी व्हायचं. मला काही काही आम्हाला याच्या आधीवर रात्रीचे 12ला 1ला मला
बरोबर आहे.
12-1 वाजू
पहिले मोठी गाडी नव्हती आमच्याकडे, तर मग मोटरसायकलीवर म्हणजे गाड्यावर मला
हा.
श्रीरामपूर हॉस्पिटल केले आम्ही,
पावसात घेऊन जायचे गाड्यावर. एवढे दवाखाने केलेले सगळे श्रीरामपूर मधले जेवढे जेवढे मोठे डॉक्टर तेवढे पण केलेले.
बरोबर बरोबर. सगळे केले.
कुठंच फरक नाही पडला एवढा.
हा, कुठंच नाही फरक पडला.
चला, परमेश्वर कृपा आहे, तो आपल्याला यश देतोय.
हा, तर मग जेव्हा इथं आले तेव्हापासून मला आता रात्रीचं जाणं येणं माझं पूर्ण बंद झालं.
हो हो.
किती आज तिसरं वर्ष लागलं तर माझा रात्रीचा दवाखाना कुठं काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर बरोबर. काहीच नाही, पूर्णपणे बरं.
त्यासाठी आम्हाला फोर व्हीलर गाडी घ्यावी लागली.
अरे बाप.
मग म्हणे अक्काला म्हणे अचानक दवाखान्यात यावं लागतं.
कधी अचानक 12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू, कधी घेऊन जावं लागेल.
बरोबर बरोबर
मग ते मोठ्या गाडी टाकलं का मग मला घेऊन घेऊन जायचे ते.
हा
बरोबर बरोबर.
त्याच्याकरता खास पोर आहे ना माझ्यासाठी गाडी घेतली ती का दवाखान्यामध्ये न्यायला.
अरे देवा. <laughs>
एकदा पावसात इकडून तिकडून भिजत गेलो ना का तिला नेलं रात्रीचं मला 12 वाजता नेलं तर अख्खा 12 वाजता मला गाडीवर नेलं तर तो पुढं बसेल, ह्यो मागं बसेल, मी मध्ये बसेल, अख्खा पावसाने तिघं तिघं वल्ल झालो, पण रात्रीचं नेलं.
हो हो हो. हा. बरोबर बरोबर. या पद्धतीने.
आणि त्या डॉक्टरनं काय सांगितलं, डॉक्टर म्हणे तुम्ही आत्ता ताबडतोब न्या म्हणे, नाहीतर मग सकाळपर्यंत काही पेशंट राहणार नाही म्हणे. डॉक्टरनं डायरेक्ट सांगितलं असं.
बरोबर बरोबर
आणि मग हे सांगितल्यानंतर लगेच तुमच्या इकडचं आम्हाला माहीत झालं, लगेच आम्ही इकडं आलो.
बरोबर बरोबर. परमेश्वर कृपा आहे, फायदा होतोय.
हा, नाही नाही, मला
हा, तुमची लय कृपा आहे डॉक्टर
नाही,
लय लय डॉक्टर तुमच्या हाताला यश आहे की माहिती, तुमच्या हाताला यश आहे की माहिती.
साहेब. हा ना, यश आहे तुमच्या हाताला जास्त,
किती ठिकाणी मी डॉक्टर पाहिले, या नगरचा दवाखाना तर मी 6 महिने केला, पण ते डॉक्टर आहे ना चांगला बोलत सुद्धा नव्हता.
पण तुमच्यासारखं
तुम्ही कसे माणसं सांग हसून बोलत्या, हसून डॉक्टर जर हसून जर बोलला तर पेशंटचं दुखणं पळून जातं, जातं की नाही, होतं की नाही.
कमी होऊन जातं. बरोबर.
तुम्ही जेवढं समजून सांगितले, जेवढे डॉक्टर पाहिले ना तुमच्यासारखं कोणी समजून सांगत नाही आम्हाला.
आणि हा, एक डॉक्टर बोलत नाही. नाही, मी किती डॉक्टर आता लय माझ्यासारखे दवाखाना कुठं पाहिले.
म्हणजे कसं आहे, मनातली शंका निघून जाते ना, ते मनातच राहते, मग आम्हाला काही करता नाही येत.
हो, बरोबर आहे बरोबर आहे
हा ना, तर डॉक्टर मला सांगावं वाटलं होतं असं का मी इथं सांगावं, पण हे बाबाच म्हणलं तेच बरं झालं, नाही मी सांगत होते मला इथं लय गुण आले.
बरोबर आहे बरोबर. हो हो हो.
घरी पाहते.
हा हा.
बरोबर बरोबर. धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी. खूप.